तर तू बोलवते बघ तुला.
येतो ना?
काय नाही, काय नाही,
अरे बाबा, पहिला दिवस आहे.
काय नाही.
खांद्यावर घेऊन फिरू तिला.
हा.
काय?
हा.
आली आली, परतू आली.
परतू कुठे आले? परतू कुठे गेले? कुठे गेले?
परतूला बोलो, परतूला बोलो.
कुठे गेले परतू?
परतूला बोलो.
गेले कुठं?
तुझं नाव काय? काल्या का?
काय नाव आहे?
कालू.
कालू का? कालू का? काय रे?
नाव काय तुझा? कालू.
हो.
हा.
कालू नाव कोणी ठेवलाय तुझा? काय रे? हो.
काकू कुठे?
काकू कुठे? काकू
काय?
आज काकू नाही आली ना तुला भेटायला?
काकू?
आलेली? हा.
आली होती का?
कुठे?
काय?
काय?
आपल्याला सगळ्या मराठी पाट्या लावायच्या आहेत, हो ना?
सगळे मराठीत लागल्या पाहिजेत ना?
सगळे महाराष्ट्रात मराठी बोलले पाहिजेत, हो ना? हा.
हिंदी पाट्या काढायला सांगायच्या का?
त्याच्यासाठी दादा आलेत तुला सांगायला. तू सांगशील ना सगळ्यांना मराठी पाट्या लावायला? हा.
रिप्लाय दिला त्यांनी, रिप्लाय दिला.
काल्या दादा आले बघ.
आवाज बसलाय त्याचा.
आवाज बसलाय, तू बोलतोय पण आवाज निघत नाही आज त्याचा.
हो.
जा.
काल्या दादा आले बघ.
काले येतो का?
दादा, दादाने खाऊ आणले तुला.
हो.
दादा आले बघ.
दादा आले, दादा.
खाऊ आणले दादांनी.
ठाण्यावर. अविनाश दादा आलेत.
ये ये.
दादाला आवाज.
आलेत बघ, ये.
तू वाट बघत होता का त्यांची?
दादा.
वाट बघत होता?
ये, आले ते.
दादा भेटायला आले तुला.
हो, ये इकडे.
ये.
ये तिकडे बसलेत बघ.
ये, आलेत बघ, ये बस तिथे.
आहे बघ.
ये ये.
नाही, काय करणार नाही.
नाही दादा.
स्वतः मला
काही काही करू नका, काही करू नका.
काय नाही करणार, शांत बसा.
आता आता बोला.
बरा आहेस तू? जेवला तू?
जेवला का?
जेवला तू? हो. काय जेवला?
काका कुठे गेले? काका.
काका कुठे? काका?
अरे त्यांनाच बोलू.
खाऊ का तो?
खाऊ का तो? काय रे?
चावतो कशाला?
चावू नको.
फटके देऊ का?
कालू, तुला मराठी आवडते का?
हो.
हो.
काय काय येतं मराठीत तुला? काय काय येतं?
मराठी भाषा आवडते का?
काय रे, काय काय येतं तुला मराठीत?
येते.
आवडते. चावतो.
मराठी बोलतो ना तू?
बिस्किट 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 बघ, बिस्किट. बिस्किट कुठे? हो. जेवला तू? जेवला?
जेवला का?
काय जेवला आज? काका कुठे? काका कुठे? काका?
काय काय खातोय तू?